Ganeshotsav मिरवणुकीत डिजे लावताय, सावधान. पेण पोलिसांकडून साऊंड सिस्टीम लेव्हलचे प्रात्यक्षिक. 1.5 दिवसांच्या आणि त्यानंतर गौरी गणपती विसर्जनाच्या मिरवणुका उत्साहात आणि शांततेत पार पडल्या. आता महत्त्वाच्या अनंत चतुर्दशीचे गणपती विसर्जन पार पाडत असताना कोणत्याही प्रकारचे अनुचित प्रकार घडू नये यासाठी आता पेण पोलीस प्रशासन सतर्क झाले असून अनंत चतुर्दशीच्या मिरवणुकीत विशेष करून वाजविली जाणारी वाद्ये आणि डीजे साऊंड सिस्टीमच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारे ध्वनी क्षेपणाच्या नियमांचे उल्लंघन होऊ नये यासाठी पेण पोलिसांनी शहरातील महत्त्वाच्या मिरवणूक मार्गातील 5 ते 6 ठिकाणीच्या पोलीस प्रशासनाला साऊंड लेव्हल मीटर पुरविण्यात आले आहे. त्याच्या माध्यमातून रेग्युलर साऊंड लेव्हल तपासून त्याचा रेग्युलर पंचनामा डीवायएसपी शिवाजी फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या उपस्थितीत करण्यात आला. शहरातील हुतात्मा कोतवाल चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, आंबा माता मंदिर, नंदीमाळ नाका, भोगावती नदीवरील विसर्जन घाट यांसह काही महत्त्वाच्या ठिकाणी ही रेग्युलर साऊंड लेव्हल तपासून तशा प्रकारच्या प्रात्यक्षिकाद्वारे पंचनामे करण्यात आले. नियमानुसार ठरल्याप्रमाणे साऊंड सिस्टीम आणि मिरवणूक वाद्यांची लेव्हल नसेल तर अशांवर कारवाई करण्यात येणार असल्याचे प्रसारमाध्यमांशी बोलताना पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी सांगितले असून पेणमधील नागरिकांना आवाजाचा त्रास होणार नाही अशा प्रकारे वाद्य वाजू नये, आनंदी वातावरणात आणि शिस्तबद्ध पद्धतीने गणेशोत्सव मिरवणूक पार पाडण्यात यावी असे आवाहन देखील त्यांनी पेणमधील गणेश भक्तांना केले आहे.
लेवल मीटर पोलिसां डिपार्टमेंटकडून आम्हाला पुरवण्यात आलेले आहे आणि त्याची आज आम्ही प्रात्यक्षिक करत आहोत. त्या प्रात्यक्षिक दरम्यान आत्ताची आपली इथे शिवाजी चौकातली कारवाई जवळपास 60 ते 65 डेसिबल युनिटच्या आसपास आपल्याला मिळालेली आहे. आणि तीच लेवल आपण कुठेही कारवाई करायची असेल याच्या पुढे, समजा एखादी मिरवणूक आली आणि त्यावेळेस आपल्याला जर साऊंड लेवल जर मोजायची असेल तर त्यावेळेचे आणि आत्ताचे, आत्ताचा हा पंचनामा हा आपल्याला बेसिक पंचनामा राहणार आहे आणि त्यावेळची कारवाईच्या वेळेस ते किती युनिटने वाढलेलं आहे आणि ते जर युनिट त्या पद्धतीने जर वाढलेलं असेल, असे आपण जर वाढलेल्या युनिटमध्ये आपण त्याच्यावरती योग्य त्या पद्धतीने त्या योग्य त्या प्रचित कायद्यानुसार कारवाई करणार आहोत. अशा प्रकारे आपण शहरातले गणपती विसर्जन मार्गावरील नगर परिषद शिवाजी चौक, अंबिका माता मंदिर, त्यानंतर नंदीमाळ नाका आणि गणेश विसर्जन घाट या ठिकाणी 5 ते 7 स्पॉट आपण निश्चित केलेले आहे. त्या 5 ते स्पॉटवरती जे जे काही आपण रेग्युलर साऊंड लेवल असणार आहे त्याच्यावरती जर ध्वनीची तीव्रता वाढली तर आपण प्रति कायद्यानुसार त्यांच्यावरती कारवाई करणार आहे. त्यामुळे सर्व गणेश विसर्जन मंडळांना, गणपती मंडळांना आव्हान राहील की आपण आपला उत्साह शांततेत आणि योग्य आवाजामध्ये सेलिब्रेट करा, जेणेकरून पेणकरांना किंवा यांना कुठलाही त्रास होणार नाही आणि त्यासाठी आम्ही पोलीस प्रशासन कारवाई करण्यासाठी सज्ज आहोत. आम्हाला कुठलीही कारवाई करण्याची वेळ येऊ नका देऊ. आमच्या तुम्हाला सर्व कार्यक्रमांना शुभेच्छा राहणार आहे. Thank you.